साखरी चंद्रपूर जिल्ह्यातलं आणि राजुरा तालुक्यातलं हे गाव. या गावाची ओळख म्हणजे करोडपतींचं गाव. होय, करोडपतींचं गाव. या गावातला प्रत्येक व्यक्ती करोडपती. पण आता स्थिती बदलली आहे. नक्की या गावाबरोबर काय झालं, त्यांची आत्ताची स्थिती काय आहे, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या गावात कोळसा खाणी आली, त्यासाठी गावातील सुपीक हजारो हेक्टर जमीन अधिग्रहित करण्यात आली. यावेळी भरभरून मोबदला देण्यात आलाच, पण प्रत्येक तरुणाला नोकरी देण्याचं आश्वासनही देण्यात आलं. जमिनी विकल्या गेल्या, मोबदलाही गावकऱ्यांनी घेतला. प्रत्येक जण अक्षरशः करोडपती झाला. पण बघता बघता करोडपतीपासून रोडपती होण्याची वेळ गावकऱ्यांवर आली. त्यांचा करोडपती होण्याचा आनंद फार काळ टिकला नाही. आश्वासन दिल्याप्रमाणे गावातल्या तरुणांना नोकऱ्या देण्यात आल्या, पण त्या गावात नाही तर गावापासून दूर असलेल्या नागपूर, चंद्रपूर, बल्लारपूरच्या खाणीत त्यांची रवानगी करण्यात आली. नोकरी मिळते म्हणून गावातल्या तरुणांनी गाव सोडलं. काहींची इच्छा नसतानाही त्यांना भूमिगत खाणीत जावं लागलं. अनेक शेतकरी भूमिहीन झाले, तर अजूनही अनेक शेतकरी या मोबदल्याच्या प्रतीक्षेत आहेत. गावात उद्योग आला तर गावाची भरभराट होईल, विकास होईल आणि सर्व काही सुजलाम सुफलाम होईल ही गावकऱ्यांची भाबडी आशा भाबडीच राहिली. विकास तर दूरच, पण मूलभूत सुविधांची वानवाही या गावात सध्या दिसत आहे. सांडपाण्याची सोय नाही, गावात चांगले रस्तेही नाहीत. खाणीमुळे प्रदूषण हे आहेच, शिवाय खाणीत होणाऱ्या स्फोटामुळे करोडपतींच्या घराला तडेही जात आहेत. त्यामुळे एका नव्याच संकटाला या करोडपती गावानं आमंत्रण दिल्याचं चित्र आहे. या सर्व स्थितीला कंटाळून तरुणही गाव सोडू लागले. हेच तरुण या गावाची ताकद होते. आता गावात फक्त वृद्ध आणि महिला राहिल्या आहेत. गावातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनीही आंदोलन पुकारलं होतं. तरुणांना गावातच नोकऱ्या देण्याची मागणी झाली. ज्यांना मोबदला मिळाला नाही त्यांना मोबदला द्यावा अशी मागणीही करण्यात आली. गावच्या सरपंच म्हणून चोवीस वर्षीय तरुणीला धुरा देण्यात आली. अशा स्थितीत गावाची स्थिती सुधारण्याचं आवाहन त्यांच्या समोर आलं. गावाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी ही तरुणी कामाला लागली आहे. गावाला गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि गावातल्या तरुणांना पुन्हा गावात आणण्यासाठी ती सर्वांच्या सहकार्यानं पुढं चालणार आहे. तिच्या या प्रयत्नांना यश मिळतं का हे पाहावं लागेल. Bureau report, Lokmat digital, Chandrapur. तुम्हाला ही बातमी कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. त्याचसोबत अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन अपडेट्ससाठी लोकमत डिजिटलच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.